नमस्कार, आपण सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. चला तर आता आपण बघूया आजचे पंचांग मंगळवार सात मे वीसशे चोवीस. ज्यांचा कोणाचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग, करण या पाच मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिली असते. तसेच सूर्योदय, सूर्यास्त आणि चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती देखील पंचांगात दिलेली असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धाम-, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी Panchang एक मार्गदर्शक म्हणून काम करते. चला तर आता आपण आजचे पंचांग या भागाला सुरुवात करूया. दिनांक सात मे वीसशे चोवीस, दिन मंगळवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधी नाम, विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून सात मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून तीन मिनिटांनी. चंद्रोदय सकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी आठ मेला तर चंद्रास्त संध्याकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी. मास चैत्र, पक्ष कृष्ण, तिथी चतुर्दशी सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत. नक्षत्र अश्विनी दुपारी तीन वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत. योग आयुष्यमान रात्री आठ वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. करण शकुनी सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत. चंद्र राशी मेष, सूर्य राशी मेष, सूर्य नक्षत्र भरणी रात्री आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते सकाळी पाच वाजून तेवीस मिनिटांपर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून नऊ मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एक मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून चौवेचाळीस मिनिटांपासून ते तीन वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत. गोधुली मुहूर्त हा संध्याकाळी सात वाजून दोन मिनिटांपासून ते सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत. अमृतकाल सकाळी आठ वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते दहा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत. अशुभ समय राहुकाल हा दुपारी तीन वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते पाच वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत. या काळात कोणतेही महत्वाचे कार्य करू नये, केल्यास अडथळे येण्याची शक्यता. गुलीब काल दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांपासून ते दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत. यमगंड सकाळी नऊ वाजून एकवीस मिनिटांपासून ते दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण, दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला प्रवास शक्यतो टाळावा, करावाच लागला तर त्यात अडथळे येण्याची शक्यता दर्शवते. एवढे बोलून मी माझा आजचे पंचांग हा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि नवे सबस्क्राईब नव्या लोकांनी सबस्क्राईब करा. आपणा सर्वांचा आजचा दिवस ईश्वर कृपेमध्ये चांगला जावो. धन्यवाद.